स्थानीय नवीनगर ते सिद्धार्थ विद्यालयाकडे जात असताना मागून येऊन दोन अज्ञात इसमाने चाकूचा धाक दाखवीत मारहाण करून 40,000 रुपये हिसकावून नेल्याची घटना 15 मार्च रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास घडल्याची फिर्याद निखिलेश सत्यनारायण तिवारी यांनी पोलिसांना दाखल केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपासाचे चक्र गतिमान करत या घटनेतील आरोपी दुसरा तिसरा कोणी नसून फिर्यादीच आरोपी असल्याचे निष्पन्न होताच निखिलेशसह त्याच्या दोन साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेत कलम 203 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. स्थानीय परतवाडा शहरातील सदर बाजार स्थित बंसल शुगर या प्रतिष्ठानात गेल्या 5 वर्षापासून वितरक व वसुलीचे काम करणाऱ्या श्रीनिवास मार्ग टिळक चौक येथील निवासी निखिलेश सत्यनारायण तिवारी वय 36 हा दररोज सकाळी पार्ले बिस्किटच्या विविध दुकानदारांकडून ऑर्डर घेत सायंकाळी त्याची वसुली करण्याकरता जात असे. नेहमीप्रमाणे शुक्रवार रोजी सायंकाळी वसुली करून इलेक्ट्रिक स्कूटी या वाहनाने परत येत असताना इसमाने मोटरसायकलवर येऊन चाकूचा धाक दाखवीत जखमी करून डोळ्यात मिरचीची पूड टाकून खिशातील 40,000 जबरीने वसूल केल्याची माहिती त्यांनी दिली. या माहितीच्या आधारावर चंदन बन्सल यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली. तर निखिलेश तिवारीला परतवाडा शहरातील बसस्थानकासमोरील एका खाजगी रुग्णालयात उपचार करत त्याचे बयान नोंदवले असता त्याच्या बयानात विसंगती आढळून आली. पोलिसांनी संशय बळावल्याने त्याच्या त्या घटनेचा तपास खोलवर करत निखिलेश तिवारीला विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यांनी ही घटनेबाबत खोटी माहिती दिल्याची कबुली देत दोन साथीदारांनी हा बनाव केल्याचे म्हटले आहे. हा बनाव करताना त्याचे दोन साथीदार यात सहभागी असून त्यात दुर्गेश बैस व अमोल मेशकर याचाही समावेश असल्याचे म्हटले. ही यशस्वी कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगिरे, ठाणेदार प्रदीप सिरस्कर यांच्या मार्गदर्शनात विशाल रोकडे, विठ्ठल वाणी, सचिन होले, सुधीर राऊत यांनी केली आहे. निखिलेशने दोन साथीदारांना सोबत रचलेला हा बनाव मिरची पावडरमुळेच उघडीस आला आहे.
काल दिनांक 15/3/2024 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास आम्हाला स्वतःला माहिती मिळाली की सिद्धार्थ हायस्कूलसमोर एका इस्माला चाकूने मारहाण करून त्याच्याकडून काही रक्कम हिसकावून घेऊन गेले अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः आमची सर्व टीम आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी गेल्यावर अशी माहिती मिळाली की मोटरसायकलवर दोघं जण आले. त्या दोघांनी पाठीमागून चाकू मारून, मिरची पूड टाकून फिर्यादीच्या जे हातातील जी बॅग आहे पैशाची 40,000 रुपयाची, ती हिसकावून ते घेऊन गेले. त्यानंतर आम्ही फिर्यादीस विचारपूस केली. तसेच घटनास्थळाशेजारी असणारे जे लोक आहेत त्यांना विचारपूस केली. घटनास्थळाशेजारील CCTVची पाहणी केली. परंतु जो फिर्यादी सांगत होता त्याच्या बोलण्यामध्ये, सांगण्यामध्ये थोडी तफावत येत होती. त्यामुळे आम्ही जे डॉक्टर आहे त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की जो फिर्यादी आहे त्याच्या डोळ्यामध्ये मिरचीपूडचा एकही अंश नाही आहे आणि जी इंजुरी दिसत आहे ती सेल्फ इंजुरी दिसत आहे. त्यावरून आम्ही जो फिर्यादी आहे तिवारी, त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांना सांगितलं की तो कर्जबाजारी झाला आहे, म्हणून त्याने त्याच्या इतर दोन साथीदारासह सदर घटनाही घडून आणली आहे. त्यानंतर आम्ही त्याचे साथीदार, दोघं साथीदारांना ताब्यात घेतलं. त्याचा एक साथीदार दुर्गेश बैस याच्याकडून जी रक्कम होती 40,000 रुपयाची, ती आम्ही जप्त केली. तसेच जो घटनेच्या वेळी वापरलेला चाकूसुद्धा त्याच्याकडून जप्त करण्यात आला आहे. तसेच पोलिसांना खोटी माहिती दिली म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, Paratwada.